हर्षवर्धन पाटलांच्या कुटुंबातील महिलांनी केले मराठा आंदोलकांचे औक्षण करत स्वागत. आज राज्याचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या इंदापूर येथील भाग्यश्री निवासस्थानासमोर मराठा समाजाच्या युवकांनी ठिय्या आंदोलन सुरू केले. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत मराठा आरक्षण मिळावे यासाठी मागणी केली.
मराठ्यांना आरक्षण, सकेश्वर कायदा. एक मराठा, एक मराठा.
प्रसंगी हर्षवर्धन पाटील यांनी आंदोलकांचे भेट घेत मराठा आरक्षण मिळालेच पाहिजे यासाठी आपला पाठिंबा दर्शवला. तसेच धनगर समाज, लिंगायत समाज व ज्या समाजाच्या आरक्षणात बद्दल मागणी आहे त्यांना आरक्षण मिळावे यासाठी पाठिंबा दिला व मागणी केली. मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजित पवार यांच्यासोबत बोलणं झाल्याचेही हर्षवर्धन पाटील यांनी सांगितले. यावेळी हर्षवर्धन पाटील यांच्या पत्नी सौ भाग्यश्री पाटील व कन्या भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा अंकिता पाटील ठाकरे यांनी सर्व आंदोलकांचे औक्षण करत स्वागत केले. असे स्वागत केल्यामुळे काही आंदोलक भावूक झालेले पाहायला मिळाले.
प्रवीण राहिला पुढे.
आपल्या घरासमोर अशा प्रकारचे आंदोलन होत असतानाही मनात कुठलाही द्वेष न बाळगता सर्व आंदोलकांचे त्यांनी औक्षण करून या सर्व आंदोलकांचे स्वागत केले. त्यामुळे अतिथी देवो भव, मग तो आंदोलनासाठी असू द्या नाहीतर भेटण्यासाठी असू द्या, स्वागत तर केलेच पाहिजे असंच यातून काहीसं पाहायला मिळालं.
पुढे की. अरे निलेश, निलेश पुढे.
मेजर राहिले.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.